नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, कालचं सातेवाडीचं मैदान चांगल्या अशा नियोजनामध्ये पार पडलं, भरपूर गट पाळले. त्याच्यानंतर सेमीलासुद्धा चांगल्या लढती बघायला भेटल्या. सेमीमध्ये सुद्धा भावभावांची लढत झाली. नवमहिंदकेसरी बकासुर आणि सातारा एक्सप्रेस बालमाची गाडीसुद्धा पब्लिकने लागली होती. बालमा पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. तसेच मित्रांनो, फायनललासुद्धा काटाकीर लढत झाली आणि एक नंबरचा निकाल मित्रांनो सामना दिला. बुलढाण्याची जी गाडी होती त्या गाडीने नवमहिंदकेसरी बकासुर आणि बाब्याला चांगली अशी टक्कर दिली आणि bakasur आणि बाब्यासुद्धा जबरदस्त पळाले. दोन्ही दोन्ही गाड्यांचं आणि फायनलमध्ये राहिलेल्या गाड्यांचं खूप खूप अभिनंदन. तसंच मित्रांनो, आपल्या सर्वांना आतुरता असते की आता पुढच्या मैदानात नवमहिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, आज माळशिरसचा आदतचं मैदान आहे. अपडेट सर्व बोलत होते की आज bakasur पळणार का, तर मित्रांनो आज bakasur पळणार नाही. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगणार आहे bakasur नक्की कधी पळणार. तर एक तारखेला मित्रांनो saswad पुणे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान श्री दत्त जयंतीनिमित्त पुरंदर केसरी मैदान संपन्न होत आहे. या मैदानात मित्रांनो नवमिंद केसरी bakasur शंभर टक्के पळेल. आणि जर पुण्याजवळ असाल आणि नवमिंद केसरी bakasurला तुम्ही लाईव्हला बघताच, पण जर कधी समोर पळ त्याचा बघितला नसेल तर या saswadच्या मैदानात नक्की जा किंवा पित्रे लाईव्हवरती लाईव्ह प्रक्षेपण बघू शकता. मित्रांनो, चांगले नंदीसुद्धा येतील, त्याच्यामुळे चांगल्या नियोजनामध्ये मैदान नक्कीच पार पडेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. पायऱ्याबद्दल काही अपडेट नाही, अपडेट आली तर नक्की तुम्हाला सांगेल. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.